नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्वजण? मस्त ना? तर मी पण मस्त. आज आहे श्रावण सोमवारचा पहिला सोमवार. तर तुम्हाला श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रावण सोमवारच्या निमित्त आज आपल्या इथं उगवलं आहे ब्रह्मकमळाचं फूल. तर मी तुम्हाला दाखवते ब्रह्मकमळ फूल उगवलेलं. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर बघू ब्रह्मकमळ उगवलेलं आपण. तर मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आज श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे. बघू शकता, श्रावणच्या पहिल्या सोमवारी आपल्या इथं ब्रह्मकमळ खुललेलं आहे. मला वाटली नव्हती इकडे आजच खुलल म्हणून. आता खुलते, आणखीन दुसऱ्या वगैरे लागते. याचा सुगंध खूप छान आहे ब्रह्मकमळाचा. मी इकडून दाखवते तुम्हाला. आता हळूहळू ओपन होते. 8:30 वाजले. तर आपण हे पूर्णपणे खुलल्यावर आहे ना, रात्री 12 वाजता याची पूजा करू. पूजा करतानाच आपण थोडासा दाखवते. आणि 12 वाजता पूजा केल्यानंतर आपण हे महादेवाला अर्पण करू. महादेवाचं आवडतं फूल खिललंय आपल्या इथं ब्रह्मकमळाचं. मस्त. हे थोडंफार खुललंय, मी पूर्ण खुलल्यावर पण तुम्हाला दाखवते. तर आपण पूजा वगैरे करताना थोडासा करू ब्लॉग. आज श्रावण सोमवारचं किती 10 वर्ष 9 वर्षानंतर फुलं खुलाय चालू झालेत. एक लास्ट महिन्यात झालं होतं, गुरुपौर्णिमेला खुललं होतं. आणि एक आता बघू शकता, एक आता खुलले श्रावण सोमवारच्या पहिल्या सोमवारी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी पुढचं पण टाकते, पूर्ण खुलल्यावरचा पण. तर तुम्ही बघू शकता, आपलं ब्रह्मकमळ असं पूर्णपणे उमवलं आहे, उगवलं आहे. मस्त असा सुवास सुटला याचा, सुगंध मस्तपैकी. तर आपण ह्या ब्रह्मकमळची पूजा करणार आहे रात्रीचे. हे बघा, ह्यांचं ह्या अशा प्रकारचं ब्रह्मकमळ आपल्या इथं उगवलं आहे. आता मस्त सुवास सुटलाय, मस्त असं प्रसन्न वाटते घरामध्ये. आता 12 वाजता पूजा करून घेऊ आपण. पूजेची तयारी करणार आहे. 11:30 वाजलेत. तर पूजा करून हे ब्रह्म कमळ तोडून आपण महादेवाला अर्पण करू. पूजेची तयारी करायची आहे. खीर काढले, गोड असं कुंकू काढले, आता हळद, दिवा आणि नंतर आपण करणार आहे इथे आपल्या महादेवाला ब्रह्मकमळ अर्पण. छोटीशी महादेवाची पिंड आहे आणि छोटासा असं बेलपत्र.
तर बघत राहा आपला व्हिडिओ. आपण सगळी पूजेची तयारी करून रात्रीचे 11:30 वाजून गेले पाहुणे. आता 10-15 मिनिटांनी आपण ब्रह्मकमळाची पूजा करून घेऊ. तर आता रात्रीचे 12 वाजले आणि आपलं पूजेचं ताट तयार आहे. जास्त काही नाही लागत, फक्त देवाला ठेवायला प्रसाद, हळद कुंकू आणि अक्षदा असला तर. दिवा जरा काळा काळा झालाय, निघणं झालंय. दिव्याकडे लक्ष नका देऊ, पण बाकीचं ताट चमकतंय. निघणं झालंय, काय करू, लय असं बघितलं. तर आता आपण करून घेऊ ब्रह्मकमळाची पूजा. आता आपण आरती करून घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती. जय देव जय देव. तर आपली पूजा झालेली आहे. आता हे ब्रह्मकमळ आपण तोडून महादेवाला अर्पण करणार आहे. बघा किती मस्त असं आहे. ह्याचा सुगंधच खूप भारी आहे. असं पूर्ण घर प्रसन्न वाटतंय आमचं. हर हर महादेव. महादेवाला आज पाहिजे होतं म्हणून आता आपण देवाला वाहून आपली पूजा संपूर्ण करून घेऊ. सकाळी महादेवाची पूजा केलेली आहे. हे आपण ब्रह्मकमळ आपल्या महादेवाला
दाखव.
ए सॉरी, असं बघा, हे ब्रह्मकमळामध्ये विष्णू आहेत. तर हे आपण आपल्या महादेवाला अर्पण करू.
अक्षता वाहून ओवाळून घेऊन. आता तुम्हाला पण सर्वांना काय मागायचं असेल तर मागून घ्या. पहिला सोमवार आहे, मस्त आपल्या घरी ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व प्रकट झालेले आहेत.